Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शेकडो जणांनी दिला यांना प्रतिसाद. विट्याचे स्वाती क्लिनिक फेमस.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
रविवार दिनांक बावीस जून रोजी विटा येथील डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्माकेअर यांच्या प्रथम वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात शेकडो जणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रविवारी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजता या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोफत तपासणीचा अनेक जणांनी लाभ घेतला. या राबवलेल्या शिबिरामुळे रुग्णांनी दिलेल्या सेवेबद्दल आनंद व्यक्त केलाय. सुरुवातीला हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर स्वाती पाटणकर व त्यांच्या कुटुंबियांनी केक कापून हॉस्पिटलचा वाढदिवस साजरा केला. यावेळी विविध मान्यवरांनी उपस्थित राहून डॉक्टर व त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राबवलेल्या शिबिरात तब्बल शंभरहून अधिक लोकांनी सहभाग घेतला होता.
मी सातत्याने या दवाखान्याशी संपर्कात असल्यामुळे जे या हॉस्पिटलचे स्वाती मॅडम जे आहेत त्यांनी जे ट्रीटमेंट दिल्या, वेळोवेळी त्यांच्या ज्या दिलेल्या ट्रीटमेंट्समुळे खूप चांगला फायदा झाला. आणि तसेच मी माझ्या सहकारी तसेच माझ्या इतर लोकांनी सांगितल्यामुळे त्या लोकांनी बी या हॉस्पिटलमध्ये येऊन बऱ्याच वेळा ट्रीटमेंट घेतली, तर त्यांनाही चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला. आज या हॉस्पिटलला एक वर्ष कंप्लीट झालं असून जो काही मॅडमचा अनुभव आणि जे काही डॉक्टरांनी दिलेले ट्रीटमेंट आहे ते खरेच खूप चांगल्या पद्धतीचे आहे. त्याच्याबरोबर डॉक्टर मॅडमच्या आणि ह्या मिळालेल्या हॉस्पिटलच्या यशाबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
फर्स्ट ॲनिव्हर्सरी निमित्त त्यांनी जे फ्री चेकअप कॅम्प ठेवला होता त्याच्यासाठी मी ट्रीटमेंट मागण्यासाठी आलेले होते. ओव्हरऑल त्यांची ट्रीटमेंट खूप छान आहे, समजावून सांगतात व्यवस्थित. तुमचे स्किनचे जे काही प्रॉब्लेम्स जाणवतात त्यांना त्याच्याबद्दलची ते माहिती देतात. मेडिकली त्याचे ट्रीटमेंट कशा पद्धतीचे केले जातात ह्याचे वेगवेगळे प्रकार सांगतात ते. रिस्पॉन्स छान वाटला मला त्यांचा.
पहिल्यांदाच इथं आले. मॅडमचं ट्रीटमेंट चांगलं वाटलं. त्यांनी सांगितलेले सगळे पॉईंट्स मला पटले. बघू आता, औषधं लिहून दिले. छान आहे त्यांचं एकंदरीत बोलणं, समजावून सांगण्याची पद्धत. त्यांनी मला एक दोन तीन टेस्ट दिल्या, बरं वाटलं.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.